ऑपरेशन डिग्निटीअंतर्गत हरवलेल्या व्यक्तीला त्याच्या कुटुंबाकडे सुपूर्द करण्याबाबत वरील विषयासंदर्भात आदरपूर्वक कळवण्यात येते की RPF police station शेगावचे हेड कॉन्स्टेबल रंजन तेलंग यांच्याशी जामनेर पोलीस स्टेशन जिल्हा जळगावचे हेड कॉन्स्टेबल दीपक जाधव यांनी मोबाईलवर संपर्क साधून माहिती दिली की ज्ञानेश्वर पांडुरंग भुरे, वय 39 वर्षे, गाव निंभोरा, जिल्हा जळगाव अंतर्गत राहते. 17 एप्रिल 2025 व सदर बेपत्ता संदर्भात दिनांक 23 एप्रिल 2025 रोजी पोलीस स्टेशन जामनेर येथे हरवलेल्या 40/2025 क्रमांकाची नोंद करण्यात आली आहे. पोलीस स्टेशन जामनेर हरवलेल्या क्रमांक 40/2025 पाहिल्यावर असे आढळून आले की हरवलेल्या व्यक्तीने शेगाव येथे जाण्याची माहिती कुटुंबियांना दिली होती. वरील माहिती व हरवलेल्या अहवालाची प्रत मिळताच जामनेर पोलीस ठाण्यात हरवलेल्या व्यक्तीचा फोटो प्राप्त झाला. मिळालेल्या माहितीनुसार RPF post शेगावचे हेड कॉन्स्टेबल रंजन तेलंग यांनी मिळालेल्या छायाचित्राच्या आधारे रेल्वे स्टेशन शेगावच्या आवारात हरवलेल्या व्यक्तीचा शोध घेतला असता त्या छायाचित्राशी जुळणारी व्यक्ती आढळून आली. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी आपले नाव गाव ज्ञानेश्वर पांडुरंग भुरे, गाव निंभोरा, तहसील जामनेर, जिल्हा जळगाव असल्याचे सांगितले. जामनेर पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर जामनेर पोलिसांनी बेपत्ता व्यक्तीच्या कुटुंबियांना बेपत्ता व्यक्तीची माहिती दिल्यानंतर बेपत्ता व्यक्तीचे कुटुंबीय RPF police station Shegaon येथे हजर झाले. दोन पंचासमोर डिलिव्हरी मेमो तयार करून ज्ञानेश्वर पांडुरंग भुरे, गाव निंभोरा, तहसील जामनेर, जिल्हा जळगाव या बेपत्ता व्यक्तीला त्याच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. पत्नी गीता ज्ञानेश्वर भुरे, वहिनी प्रतिभा सोपान पाटील, बेपत्ता व्यक्तीची मेहुणी सोपान पाटील आणि सुपारी पाटील यांच्या सुपूर्दगीत पोलीस स्टेशन कार्ड जुळवल्यानंतर पोलीस अधीक्षक जामनेर या कारवाईबद्दल बेपत्तांच्या कुटुंबियांनी RPFचे आभार मानले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.